महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात छेचाळीस कोटी सत्तर लाख रुपये अनुदान जमा. राज्यात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेमध्ये आधार प्रमाणीकरण केलेल्या अकरा हजार आठशे छत्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात छेचाळीस कोटी सत्तर लाख रुपयाचे अनुदान मंगळवारी जमा करण्यात आले आहे. अद्यापही काही शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण शिल्लक असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. राज्यात सन हजार सन दोन हजार सतरा ते अठरा, सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार या तीन वर्षात कोणत्याही दोन वर्षामध्ये बँकेकडून पीक कर्जाची उचल करून नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना हाती घेतली होती. या योजनेमध्ये नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार शासनाने राज्यभरातील बँकेकडून माहिती मागवली होती. त्यानुसार कर्जमुक्त योजनेमध्ये पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यानुसार या योजनेचे चौदा लाख पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे दहा कोटी रुपये अनुदान त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. मात्र या योजनेसाठी पात्र असूनही केवळ आधार प्रमाणीकरण केले नसल्यामुळे तेहतीस हजार तीनशे छप्पन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा करण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे शासनाने आधार प्रमाणीकरण करण्यासाठी बारा ऑगस्ट ते तीस सप्टेंबरपर्यंत मुदत दिली होती. या मुदतीमध्ये अकरा हजार आठशे छत्तीस शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केल्यामुळे शासनाकडून त्यांच्या बँक खात्यात छेचाळीस कोटी सत्तर लाख रुपयाची रक्कम जमा केली आहे. यामध्ये मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाचशे पस्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जमा केले आहेत. जालना जिल्ह्यात तीनशे एकावन्न शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणऐंशी लाख रुपये, तर परभणीत एकशे अठरा शेतकऱ्यांच्या खात्यात तेहतीस लाख रुपये, तर हिंगोलीत एकशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस लाख रुपये, तर लातूरमध्ये पाचशे एकोणपन्नास शेतकऱ्यांच्या खात्यात एक कोटी पंचावन्न लाख रुपये, तर धाराशिवमध्ये पाच पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात एक कोटी चार लाख रुपये, तर बीडमध्ये दोनशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यात त्र्याण्णव लाख रुपये, तर नांदेड जिल्ह्यात चारशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक कोटी अठ्ठेचाळीस कोट लाख रुपये प्रोत्साहन अनुदान जमा करण्यात आले आहे. अशी माहिती आज प्राप्त झाली आहे. अशा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.